मंडळी, बारामती तालुक्यातील निंबूत गावात बैलाच्या व्यवहारातून रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला आणि त्यांचा पुणे येथील रुबी हॉल क्लिनिक येथे उपचार सुरू असताना मृत्यू झाला. त्यानंतर आता या प्रकरणातील मुख्य आरोपी गौतम भैया काकडे यांना अटक करण्यात आली आहे. पण या घटनेनंतर मात्र सबंध bailgada क्षेत्रात शोककळा पसरली आहे. हत्या झाल्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी असणारे गौतम काकडे फरार होते, पण रविवारी रात्री पोलिसांनी त्यांना भोर परिसरातून अटक केल्याची बातमी समोर आली आहे. पण आता या हत्येप्रकरणी गौतम काकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर कोणते गुन्हे दाखल झाले आहेत, गौतम काकडे यांना या हत्येप्रकरणी कोणती शिक्षा मिळू शकते, रणजित निंबाळकर सरांना न्याय मिळणार की नाही, हे सगळेच प्रश्न bailgada शौकीनांच्या मनात घोंगावत असतील. म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला विषयच भारी. म्हणजे आपल्या सगळ्यांना तर माहितीये की सुंदर नावाच्या बैलाच्या व्यवहारातून निंबाळकर सर आणि गौतम काकडे यांच्यात वाद झाला होता. यातूनच रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार झाला होता आणि रणजित निंबाळकर यांच्यावर गोळीबार झाल्यानंतर गौतम काकडे फरार झाले होते. पण त्यानंतर गोळीबारात जखमी झालेल्या रणजित निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मग गौतम काकडे यांना पोलिसांनी पुण्याजवळील भोर परिसरात अटक केली आहे. गौतम काकडे यांना अटक करा यासाठी ranjit nimbalkar sir यांच्या पत्नीनं आत्मदहनाचा इशारा दिला होता. एवढंच नाही तर रणजित निंबाळकर सरांच्या पाचशे ते सातशे चाहत्यांनी आरोपी गौतम काकडे याला अटक करा, त्याला फाशीची शिक्षा द्या, सुंदर बैल माघारी द्या अशी मागणी केली होती. त्या संदर्भात वडील एकनाथ निंबाळकर, मित्र सचिन श्रीरंग देशमुख, भाऊजाई कोमल निंबाळकर, चुलती संगीता निंबाळकर, मित्र सलीम शेख या सगळ्यांनीच शोकाकुल अवस्थेत पोलीस ठाण्यासमोर आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या होत्या. पण या प्रकरणात गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांना पोलिसांनी आधीच अटक केली होती. दरम्यान आता काल पोलिसांनी गौतम काकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कोर्टासमोर हजर केलं असून त्यांनी पुढील तपासासाठी आणखी सात दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली आहे. पोलिसांनी त्यांच्यावर I P C कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा आणि तीनशे बावन्न अशा कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. त्यातही आता रणजित निंबाळकर यांचा मृत्यू झाल्यानं I P C कलम तीनशे दोन या कलमांतर्गत देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता I P C कलम तीनशे दोन अंतर्गत जर हा गुन्हा दाखल झाला असेल तर हा अदखलपात्र आणि अजामीनपात्र गुन्हा आहे. म्हणजे या गुन्ह्यात गौतम काकडे यांना सहजासहजी जामीन मिळणं कठीण आहे आणि अपवादात्मक परिस्थितीत जर त्यांना जामीन देण्यात आला तर तो न्यायालयाच्या कक्षेत असणार आहे. याचा सर्वस्वी निर्णय हा कोर्ट घेईल. पण गौतम काकडे हे गुन्हा झाल्यानंतर फरार होते, त्यामुळे त्यांना जामीन मिळणं कठीण आहे असे कायदेतज्ञ बोलतायत. त्याचं कारण म्हणजे आरोपी फरार होण्याची शक्यता आहे असं जर न्यायालयाला वाटलं तर न्यायालय आरोपीचा जामीन मंजूर करत नाही.
आता I P सीच्या कलम तीनशे दोन नुसार हत्येची शिक्षा ही जन्मठेप किंवा मृत्यूदंड आहे. पण अशा वेळेस इथे प्रत्येक केसमधील वस्तुस्थिती आणि परिस्थिती लक्षात घेऊन शिक्षेचा निर्णय घेण्याचा अधिकार न्यायालयाला आहे. अपवादात्मक क्रूरतेने किंवा क्रूरतेने खून केल्याच्या प्रकरणांमध्ये न्यायालय मृत्यूदंड देऊ शकतं. पण आता खून आणि निर्दोष हत्या यातील फरक समजून घेणं देखील इथं महत्वाचं आहे. निर्दोष हत्या हा खुनापेक्षा कमी गुन्हा आहे आणि त्याची व्याख्या I P सीच्या कलम तीनशे चार अंतर्गत करण्यात आली आहे. आता या खून आणि निर्दोष हत्या यामधील फरक हा आरोपीच्या हेतूमध्ये आहे. दोषी हत्या प्रकरणांमध्ये आरोपीचा मृत्यू घडवून आणण्याचा हेतू नसावा, परंतु त्यानं बेपर्वा किंवा निष्काळजी वर्तन केलं असेल त्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचा मृत्यू झाला असू शकतो. आता जामिनाचं म्हणाल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे कायदा तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे दोन अन्वये जामीन मिळणं अवघड आहे, कारण हे कलम अजामीन पात्र गुन्हा मानलं जातं. याचा अर्थ आरोपीची जामिनावर सहज सुटका होऊ शकत नाही आणि गुन्ह्यासाठी खटला उभा केला पाहिजे. पण काही प्रकरणांमध्ये अपवादात्मक परिस्थिती असल्यास किंवा आरोपी फरार होण्याची किंवा पुराव्यांशी छेडछाड करण्याची शक्यता नसल्याचं न्यायालयाला आढळल्यास आरोपीला जामीन दिला जाऊ शकतो. अशा प्रकरणांमध्ये जामीन मंजूर करणं हे न्यायालयाच्या निर्णयावर अवलंबून आहे आणि प्रत्येक प्रकरणातील तथ्य आणि परिस्थिती यावर निर्णय अवलंबून असेल. पण I P सीच्या कलम तीनशे दोन अन्वये खटल्यात जामीन मिळवण्यासाठी आरोपीनं फरार होण्याची किंवा कारवाईत हस्तक्षेप करण्याची शक्यता नाही हे दाखवून न्यायालयात एक मजबूत केस सादर करणं आवश्यक आहे. पण या सगळ्यात हे देखील लक्षात घेणं आवश्यक आहे की आरोपी हा कोर्टाच्या कार्यवाहीला सहकार्य करत नाही किंवा न्यायालयाला टाळण्याचा प्रयत्न करत आहे असं न्यायालयाला वाटल्यास त्याचा जामीन केव्हाही रद्द केला जाऊ शकतो. एकूणच काय तर भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे दोन अंतर्गत एखाद्या खटल्यात जामीन मिळणं हे एक आव्हानात्मक काम आहे आणि त्यासाठी एक मजबूत केस न्यायालयात सादर करणं आवश्यक आहे. आणि काकडे निंबाळकर प्रकरणात गौतम काकडे हे फरार होते, त्यामुळं त्यांना जामीन मिळणं कठीण आहे अशी शक्यता कायदे तज्ज्ञांकडून वर्तवली जाते. आता आरोपीकडे I P C कलम तीनशे दोन कलमाच्या शिक्षेसाठीच्या बचावाचे देखील अनेक पर्याय उपलब्ध असतात, जसं की खून हा हेतू पुरस्कार करण्यात आला नव्हता किंवा स्वसंरक्षणार्थ करण्यात आला होता किंवा हत्या करण्यासाठी समोरून त्याला चिथावणी देण्यात आली होती किंवा आरोपीला मानसिक आजार आहे असं जर कोर्टात सिद्ध झालं तर त्याची शिक्षा ही माफ होऊ शकते किंवा त्याच्या शिक्षेची तीव्रता ही कमी होऊ शकते असं कायदे तज्ज्ञ सांगतात. एकूणच या प्रकरणात देखील आरोपीकडून हा हल्ला स्वसंरक्षणार्थ करण्यात आला होता आणि समोरून हत्येसाठी त्याला चिथावणी देण्यात आली होती अशी देखील मांडणी करण्यात येऊ शकते. आणि असं जर झालं तर काकडे यांची शिक्षा कमी होण्याचे देखील चान्सेस आहेत.
आता या घटनेमध्ये बंदूक ही गौतम काकडेंचे बंधू गौरव काकडे यांनी चालवली आहे आणि बंदुकीचं लायसन्स हे त्यांचे वडील शहाजी काकडे यांच्या नावावर आहे. आता बंदुकीचा वापर हा स्वसंरक्षणासाठी करण्यात आला असं जरी आरोपीनं म्हटलं तरी गोळी ही कमरेच्या खाली पायाला मृत्यू होणार नाही अशा ठिकाणी चालवण्यात यायला हवी होती, पण गोळी ही डोक्यात मारण्यात आली आहे. सोबतच काठीने आणि हाताने देखील निंबाळकरांना मारहाण करण्यात आली होती. त्यामुळे आरोपीची सहजासहजी सुटका होणं सोपं नाही असं कायदे तज्ज्ञांचं म्हणणं आहे. आता या व्यतिरिक्त पोलिसांनी सामाजिक शांततेचा भंग, शस्त्राचा गैरवापर, अपमानास्पद वागणूक, मारहाण, प्राणघातक हल्ला अशी स्वरूपाचे देखील काही गुन्हे नोंद केले आहेत. आता व्यवहाराचा विषय बोलायला गेलं तर या व्यवहारासंदर्भात पोलिसांनी आपण अधिक तपास करणार आहोत असं स्पष्ट केलं आहे. व्यवहार होताना कोण कोण हजर होतं, व्यवहार कसा ठरला होता, हा व्यवहार कायदेशीर होता का, असेल तर त्याचं डॉक्युमेंटेशन होतं का, या सगळ्याची माहिती पोलीस आरोपी आणि फिर्यादी साक्षीदार यांच्याकडून घेणार आहेत. यासोबतच या सगळ्याचा रिपोर्ट पोलीस कोर्टात हजर करूनच कोर्टाकडून परवानगी घेऊन बैलाचं पोझिशन हे nimbalkar sir यांच्या पत्नी अंकिता यांना देणार आहेत. फक्त आता कोर्टात आरोपीकडून कोणता युक्तिवाद केला जातोय हे मात्र पाहावं लागणार आहे. एकूणच हे सगळं प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट असून त्याबद्दल कोर्टात काय निर्णय होत आहेत हे पाहावं लागेल. पण आता आगामी काळात हे प्रकरण कसं वळण घेतंय हे पाहणं यावेळेस औत्सुक्याचं असणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या प्रकरणातील आरोपींना काय शिक्षा होईल, रणजित निंबाळकर सरांना या प्रकरणात न्याय मिळेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.